हा.
कट झालं का?
हा, आता बोला.
आता घेऊ का?
हा.
नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आम्ही आलेले आहे बघा इथं देवगाव शेतामध्ये, देहू गाव पुणे शेतामध्ये आलेले आहेत. आम्ही आता रेसिपी बनवले होते, साहेब नव्हते. आता आम्ही आलेले, त्यांना आम्ही आता भेटलेले आहे. भेटून अतिशय आनंद झाला आहे. आणि त्यांच्याच शेतामध्ये आम्ही मागच्या वर्षामध्ये आहे ना एका रेसिपी बनवले होते. आता पण आता रेसिपी आम्ही पनीर टिक्का मसाला बनवलेले आहे. आणि चुलीवरचं जेवण आणि गॅसमधले जेवण हे खूप छान असते आणि सुंदर असं एक वातावरण आहे बघा त्याच्या शेतामध्ये. आणि इकडे बघा इथं ज्वारी आहे, इथं पाठीमागे जे आहे ना गहू आणि इथं कांदा आहे. आणि अतिशय छान असं एक बघा सुंदर आता अतिशय आनंद वाटायला लागलं. आता संध्याकाळच्या आता अंधार पडायला लागले तरी आता आहे ना साहेबांनी आम्हाला आहे ना खूप सहकार्य केले. तर बघा आम्ही इथं व्हिडिओ बनवला इथं आणि गाण्याची पण शूटिंग करण्यासाठी आलतो आणि रेसिपी बनवला. नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
तुमचं नाव काय?
काळोखे.
काळोखे साहेब का? प्रॉपर इथले?
प्रॉपर.
बघा काळोखे साहेब हे देवगाव इथं देवगावचेच आहे, प्रॉपर देहू गाव पुणे या ठिकाणी. बघा शेतकरी राजा, शेतकरी राजा म्हणजे कसं माहीत आहे का, शेतकऱ्यानं जर पिकवलं तरच आपल्याला खायला मिळते. बघा पूर्ण सर्व सरपंचापासून तर पंतप्रधानापर्यंत आपण किती पैसा असो, करोडपती असा, पैसा जरी किती असला, लाखो करोडो जरी असला तर आपल्याला पैसा खाता खाता येत नाही. तरी त्या ठिकाणी आपला शेतकरी जे राजा आहे त्यांनी जर पेरलं उगवलं तरच आपल्याला खाता येते. जरी पेरलं तरी बी काय, आता आपण एवढं नांगरतो, वखरतो, मजुरी लावतो, मजुरी आणून सुद्धा खत बी घालून सुद्धा पेरल्यानंतर हातामध्ये येते का ह्याची काय गॅरंटी नाही. एवढं हे शेतकऱ्याचं अति करोडो रुपयाचं नुकसान होते. बघा यांचे बी आहे ना शेतामध्ये बघा जीवाचं रान करून आहे ना एवढं करून आहे ना त्यांच्या बघा यांनी शेत एवढं उगवलेले आहेत, छान असं केलेले आहेत. बघा आता आम्ही उदाहरण आम्ही मागच्या वर्षी शेतामध्ये आम्ही पेरलो होतो, नांगरले वखरले ट्रॅक्टरनं शेतामध्ये गेले सर्व, पण पाण्यानं काय वाहून गेले सर्व, काहीच नाही. एक रुपयासुद्धा आम्हाला शेतामध्ये कमाई नाही काय नाही, सर्व मजुरी गेली, ट्रॅक्टर बियन खतं सर्वच वाया गेले, एक रुपयासुद्धा आम्हाला त्याच्यातून मिळाला नाही. तरी सरकारला विनंती करतो की बा तुम्ही शेतकरी दादा म्हणता, शेती प्रधान म्हणता, शेतकरी हा कृषी प्रधान आहे म्हणता, तरी बघा शेतकऱ्याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांना कमीत कमी ना 2 लाखापर्यंत आणि कर्जमाफी असायला पाहिजे. आणि शेतकऱ्याकडे बघा जे शेतामध्ये वाहून गेलेले आहेत ते त्यांना अजून काय बरेच जणांचे शेतं वाळून गेलेले आहेत, त्यांना अजून काही समजा शेतपडी काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही. बघा आता यांचं कसं आहे माहिती आहे का, आणि यांच्या शेतकऱ्यांना आहे ना सर्व आहे ना वीज फुकट द्यावे सरकारने आहे ना. बघा इकडं मध्य प्रदेशमध्ये फुकट आहे वीज आहे ना, तिकडे आपल्या राजस्थानमध्ये फुकट आहे, तरी सरकारने पण महाराष्ट्रामध्ये आहे ना कमीत कमी आहे ना हे वीज शेतकऱ्याची कमीत कमीत आहे ना माफ करावे आणि शेतकऱ्याची आहे ना लाईट बिल कट करू नये. कारण का सरकारला हात जोडून विनंती करते की बाबा तुम्ही आहे ना शेतकरी राजा आहे, कृषी प्रधान म्हणता, तर तुम्ही आम्ही जर शेतामध्ये जर जर पेरून जर आम्ही जर तुम्हाला कमवलं किंवा दाणे जर तुम्हाला दिले तर तुम्हाला खाता येते. तुमच्याकडे किती अब्जाधी जरी पैसा असाल तरी ते पैसा खाते काय ते अन्नच खावं लागते, बरोबर आहे की नाही? किती पैसा राहू द्या, पण ते शेतकरी राजा जर कमवला नाही तर खायलाच मिळणार नाही ना. कोण खायला, पंतप्रधान असो का मंत्री असो, कोणी असो. पण आता बस आम्ही एवढंच विनंती की बाबा आम्ही तुम्हाला मतदान करून आमदारापासून तर सरपंचापासून पंतप्रधान बनवले, तुम्हाला हेलिकॉप्टर फुकट आहेत, विमानं फुकट आलेशार बंगले फुकट आलेशार माल आहेत आणि लाखो लोकांमध्ये फिरायला गेले तर तुम्हाला हेलिकॉप्टर फुकट आहे, विमानं फुकट आहे आणि मग पंतप्रधान जरी आले तर जवळपास लाख तिथं संरक्षण असते त्यांना, 15 ते 20 हजार तिथं पोलीस येतात. तुम्हाला संरक्षणला काही नाही, तुम्हाला बुलेट प्रूफ गाड्या. पण आम्हाला जर काही झालं तर शेतकरी राजाला काहीच नाही, काहीच त्याला सिक्युरिटी नाही, कोणता विमा नाही, काहीच नाही. आता कधी अंधारामध्ये जावं लागते, वारा असो, ऊन असो, पाऊस असो, कुठं काटा मोडला तर काय, कुठं शॉट लागलं काय, तिथं पडूनच असं मरावं लागते. पण ह्या ठिकाणी शेतकऱ्याकडे सरकारचं काही लक्ष नाही. तरी शेतकऱ्यांना आहे ना काहीतरी विमा द्यायला पाहिजे त्यांनी. कमीत कमी कुठं उन्हामध्ये, वारामध्ये, पावसामध्ये शेतकरी आपला कुठं बरेच लोक शॉक लागून काय मरतात, अशा लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी संरक्षण म्हणून जे कमीत कमी आहे ना 50 लाखाचा तरी विमा द्यायला पाहिजे आणि महिन्याला आहे ना शेतकऱ्यांना कमीत कमी 5,000 रुपये तरी द्यायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? कोण शेतकऱ्याचं वाली आहे का कोणी? कोणीच नाही. आता बघा साधं जरी म्हणलं ते बाई प्राध्यापक असो, शिक्षक 2 घंटे शिकवले की त्याला 1 लाख रुपये पगार आहे. आता आपण एवढं मेहनत करतोय, आपण जर काही केलं नाही तर आपला उपाशीच बसावं लागते. आता एवढं सुंदर असं दिस लागायसारखं एवढं शेत आहे, एवढं आलेली आहे, जर हातात येईपर्यंत पाणी जर नसेल तर सर्व गेलं की नाही वाया, काहीच नाही ना. हे परमा देवाच्या ह्याच्यावर आहे करत, पण हे हातात तोंडात येईपर्यंत ह्याची काय गॅरंटी नाही. तरी हा व्हिडिओवर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. आणि सरकारला विनंती करतो की शेतकरी राजाला तुम्ही सहकार्य करा, अशीच विनंती करतो. ओके बाय, चला येऊ का? आता मिलिंद घाटे कॉमेडी यूट्यूब आहे आपलं.
यूट्यूब
लई लोक असंच रस्त्यानं जाते जाता कोणी बाबा कोणी म्हणते माझ्या मुलांना आहे ना, मुलांना घराच्या बाहेर काढलं म्हणतात, अशा लोकांना आम्ही भाकरी देतो. आणि आजकाल आता आम्ही देहूला गेलो दर्शनला, आम्ही सर्व असंच, तर काय झालं तिथं दर्शन घेऊन आलो बाहेर असं गेटला, मग असेच एक ह्याच्यावर एक मुलगी होती 7 वर्षाची, 7 वर्षाची मुलगी होती, 4 वर्षाची, 3 वर्षाची मुलगा, तीच बाई होती तिकडे नांदेड जिल्ह्यात. तिला आहे ना तिचा नवरा आहे ना 4 लेकराच्या बाईला घेऊन पळून गेला.
तर अशी लोक. मग तिथं काय आलं तर हा आम्ही बघा इथं जाऊन आता तिथं काय नव्हतं, हॉटेलमध्ये जाऊन अर्धा किलोमीटर जाऊन तिला मग पाच सात चपात्या हॉटेलमध्ये जेवण देऊन तिथे बाबा सुखी राहावा म्हणले. मग असे आम्ही सामाजिक कामं करत असतो बघा.
नाही,
ते आमची एवढंच विनंती आहे की बाबा एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहा, सर्व कुटुंब राहा राहा.
आहे.
पैसा येते जाते पण गेलेले नाते काही येत नाहीत, बरोबर आहे की नाही? हा, नाते येतात, पैसा आपण पैसा येते जाते परत कमवतो, पण आपल्या आयुष्यामध्ये एक जर नाते गेलं, आपण गेले, काहीच येत नाही.
काहीच नाही.
जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहावं आणि वरी गेलं की काय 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 बंगला, गाड्या, प्रॉपर्टी काहीच येत नाही.
काय संपलं.
तरी बी आम्ही सर्वांना विनंती करतो की बाबा आपण एकमेकाबद्दल आपली प्रेमाची भावना राहा, जोपर्यंत जिवंत राहा हसत खेळत राहावं आणि आपल्या वडिलाशी सेवा करत राहावं. आई वडील हेच आपले काय एक विठ्ठल रुक्माई आहेत. आम्ही म्हणतो की आता भगवंतानं सांगितलं तुम्ही आई वडील हे एक आपले एक विठ्ठल रुक्माई आहे. प्रत्येक माणूस तर पंढरपूरला विठ्ठल रुक्माई दर्शन घेत नाही, तुमच्या घरामध्ये विठ्ठल रुक्माई आहे, त्यांचं दर्शन घ्या. आणि स्त्री म्हणजे का मुलगी म्हणजे आपल्या घरची वैभव लक्ष्मी असते आणि पत्नी म्हणजे आपल्या वैभव लक्ष्मी असते, तिची पूजा करत राहावं आणि पत्नीच्या डोळ्यातून अश्रू येऊ नये. यावेळी एवढीच विनंती करतो. ओके बाय, चला येऊ का?
ओके.
बरं टाइम तुम्हाला जी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. बघा आलो, परत भेटू तुम्हाला.
बर, बर, बर.
निवांत बोलताय.